और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
गाडी शिकते. ए, जा ना पुढे.
ए, बंद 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 करा, बंद करा, बंद करा, माईक बंद, माईक बंद, माईक. हो हो. हा हा.
बुके घे, बुके घे बाहेरून प्रथमेश, बुके.
समोर समोर समोर.
इंदिरा पाटील, संगीता सपकाळे आणि काजल जग्यासी.
हे बघा.
सगळं व्यवस्थित चाललं. कसं चाललं आमचं सांगा. मी इथं साहेब, मी पण. मी स्वतः आहे साहेब इथे. मस्त चाललं. चार जण झाल्यामुळे.
राहू दे, शाल राहू दे,
या समोर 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 ताई समोर. Thank you.
हो हो हो.
सोनू सोनू सोनू.
हा.
या समोर समोर.
बापू इकडे बघा बापू. हा. गुलदस्ता घ्या, गुलदस्ता घ्या.
सूरज समोर.
स्वागत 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 स्वागत.
चला चला, रस्ता द्या.
अरे आवाज कोणाचा? थांबा ना, खाली थांबा ना.
शिवसेनेचा.
हळू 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 दादा हळू. त्याची बहीण आहे.
साहेब आले. ठीक आहे, ठीक आहे. ते टाकलं तसं सकाळी घालून फिरलीच होती, पण आता ती अधिकृतपणे तुमच्याकडे होत्या.
चला चला.
ओ mobile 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 mobile. या.
विकास पुरुष सांसद डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचं.
एक minute sir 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 sir.
आज पूर्ण उल्हासनगरमध्ये सर्व पॅनलचा आपण दौरा करताय, काय सांगाल?
उल्हासनगरमध्ये उल्हासनगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू आहेत. त्यानिमित्ताने प्रत्येक पॅनलमध्ये जाऊन तिकडच्या कॅन्डिडेट्सला भेटणं, कार्यकर्त्यांना भेटणं, कशा प्रकारे प्रचार सुरू आहे आणि मला वाटतं सगळीकडे चांगलं वातावरण आहे. मी असेन, आमचे जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब असतील, त्याचबरोबर ओमी कलानीजी आहेत, डॉक्टर बालाजी किनीकर आहेत, आमदार साहेब इकडे या, पुढे या, आमदार साहेब आमदार साहेब आहेत, जमनू पुरस्वानीजी आहेत, सिनियर लीडर आहेत आमचे. सगळे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जातोय, भेट देतोय आणि सगळीकडचं वातावरण हे शिवसेनामय वातावरण जे आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये Shiv Sena, R P I, P R P, त्याचबरोबर टीम ओमी कलानी, त्याचबरोबर साई पार्टी अशा सगळ्यांचं महायुती ही या उल्हासनगरमध्ये झालेली आहे आणि सगळ्याच पॅनलमध्ये चांगलं वातावरण आहे. आज मी पॅनल क्रमांक अठरा, त्याच्यामध्ये निकम लता शांताराम, त्याचबरोबर अक्षता प्रमोद टाले, ॲडव्होकेट जय गायकवाड आणि त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नगरसेवक प्रमोद टालेजी हे हे देखील उभे आहेत. हे देखील सर्व उमेदवार जे आहे शिवसेना पुरस्कृत उमेदवार आहेत. त्यांची निशाणा आहे नगारा. आताच कॉलर टेन वाजली काय? नगारा आहे त्यांचं, जे चिन्ह जे आहे हे नगारा आहे. मी सगळ्या लोकांना आवाहन करतो की जिथे जिथे शिवसेनेचा धनुष्यबाण आहे, जिथे जिथे साई पार्टीचा टी व्ही आहे, त्याचबरोबर जिथे नगारा आहे, अशा सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने आपण येणाऱ्या या निवडणुकीमध्ये निवडून द्या. आणि उल्हासनगरमध्ये जे रस्त्यांची कामं चालू आहेत, आपण पाहताय की मोठा निधी हा माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी उल्हासनगरमध्ये घेऊन येऊ शकलो. उल्हासनगरमध्ये क्लस्टर योजना असेल ती घेऊन येऊ शकलो. उल्हासनगरमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम असेल, उल्हासनगरमध्ये ई एस आय सीचं मोठं हॉस्पिटल जे आहे बनवून रेडी आहे. उल्हासनगरमध्ये दोनशे बेडचं no cash counter hospital already सुरू झालेलं आहे. उल्हासनगरमध्ये स्टेडियमचं काम जे आहे प्रगतीपथावरती आहे. वेगवेगळे त्याचबरोबर कचरा प्रकल्प हा अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगरचा एकत्रित कचरा प्रकल्प ऑलरेडी सुरू आहे. त्याचबरोबर ह्या उल्हासनगरमध्ये अनेक अशी कामं जी आहेत ही आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायची आहेत.
प्रभाग प्रभाग अठरामध्ये नऊ कोटीचे, प्रभाग अठरामध्ये नऊ
यासाठी आणि प्रभाग अठरा ज्या प्रभागाचा मी उल्लेख केला इथे, तिथे ऑलरेडी नऊ कोटीची कामं जी आहेत ही त्या ठिकाणी सँक्शन्ड आहेत, चालू आहेत.
नऊ कोटी.
तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, येत्या उल्हासनगरच्या निवडणुकीमध्ये पंधरा तारखेला मोठ्या मताधिक्याने आपण Shiv Sena, R P I, P R P, त्याचबरोबर टीम ओमी कलानी, त्याचबरोबर साई पार्टी ह्या सगळ्या उमेदवारांना जिथे जिथे धनुष्यबाण आहे, जिथे जिथे टी व्ही आहे, जिथे जिथे नगारा आहे, हां पॅनल नंबर अठरामध्येच फक्त जो आहे हा नगारा चिन्ह आहे, या सगळ्या लोकांना आपण मोठ्या मताधिक्याने जे आहे हे निवडून द्या, एवढं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.
साहेब, का दोन दिवसापूर्वी माजी आमदार नरेंद्र पवार इकडे आले होते पाच नंबरला आणि त्यांनी असं म्हटले की उल्हासनगर पाच आणि चार मधून शिवसेनेचा सुपडा साफ करू, यावर तर काय सांगणार?
नरेंद्र बदलापूर अंबरनाथ, जसा बदलापूर अंबरनाथला पण साप- सुपडा साफ केलेला आहे, तसा आता उल्हासनगरमध्ये पण करू.
अरे काही लोकांनी जे आहे हे जरी ते माजी आमदार आहे, युती जी आहे कल्याण डोंबिवलीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, युतीच्या नेत्यांनी युतीबद्दल किंवा दुसऱ्या पक्षाबद्दल जेव्हा आपण वक्तव्य करतो हे जिम्मेदारीपूर्वक जे आहे करायला पाहिजे. आम्हाला देखील बोलायला खूप काही आहे, पण युतीमध्ये आम्ही लढतोय कल्याण डोंबिवलीमध्ये, ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये आणि उल्हासनगरमध्ये युतीमध्ये लढत नाही हो. काही ठिकाणी जे आहे युतीमध्ये लढतोय, महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी लढत नाही. पण ज्येष्ठ सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी युतीच्या जसं नगर परिषदेमध्ये आपण प्रचार केला की कोणावरही टीका न करता, पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये अशी निवडणूक झाली की एकमेकांवरती टीका न करता या निवडणुका ज्या आहे महायुतीने जिंकल्या, जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या महायुतीने जिंकल्या. मला वाटतं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वरिष्ठ काय बोलतात आणि आपण काय करतो याचा देखील भान जो आहे हा सगळ्या नेत्यांनी ठेवला पाहिजे.
घनकचरा प्रकल्पाला अ, आमदार किसन कथोरे आणि बीजेपीचे नगराध्यक्ष यांनी विरोध केलेला आहे. काय त्याच्यावर तुमचं म्हणणं आहे?
आता विरोध केला लोकांसाठी घनकचरा प्रकल्प आहे, आता त्यांना लोकांच्या विरोधामध्ये जाऊन जर विरोध करायचा असेल तर तो त्यांचं म्हणणं आहे. घनकचरा प्रकल्प जो आहे हा सुरू आहे, ह्या तिन्ही शहरांना येणाऱ्या काळांमध्ये तिन्ही शहरांना डम्पिंग मुक्त, अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगर हा खूप मोठा इनिशिएटिव्ह आहे, खूप मोठं काम आहे. महाराष्ट्रामधील पहिला प्रकल्प जो आहे हा अंबरनाथमध्ये होतोय. तर मला वाटतं पॉलिटिकल गेन म्हणजे पॉलिटिकल उद्देश ठेवून या सगळ्या गोष्टींना विरोध करणं, मला वाटतं पॉलिटिक्स जे आहे बाजूला ठेवलं पाहिजे. आज अंबरनाथमध्ये, बदलापूरमध्ये जे आहे सत्ता आलेली आहे, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष बसलेले आहेत, त्यांना मी शुभेच्छा देतो. पण मला वाटतं शहरामधले जे मोठे मोठे प्रकल्प चालू आहेत, जे लोकांसाठी प्रकल्प चालू आहेत, जेव्हा हा प्रकल्प सुरू होईल तेव्हा तिन्ही शहरं जी आहेत ही डम्पिंग मुक्त, कधीही जो आहे हा कचरा त्या ठिकाणी डंप होणार नाही. आज लाखो टन कचरा जो आहे हा अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, उल्हासनगर असेल, मोठे मोठे डोंगर तयार झालेले आहेत. हे डोंगरापासून कचऱ्याच्या आपल्याला मुक्तता पाहिजे असेल तर असे अत्याधुनिक प्रकल्प जे आहे शहरामध्ये झाले पाहिजे. त्याचं इनिशिएटिव्ह कोणी घेतला असेल, त्याच्यामुळे कोणाला राग होत असेल तर मला वाटतं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते राग, द्वेष या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून लोकांना काय पाहिजे याचा विचार केला.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.